नमस्कार, स्वागत आहे तुमचं Monika's Corner मराठीमध्ये. व्हेज बिर्याणी, पुलाव, मसाला खिचडी, साधा पुलाव सगळे एकमेकाचे सख्खे बहीण भाऊ. त्याच्यातले त्याच्यात थोडाफार फरक केला की अगदी चव बदल लागते. आज आपण बघणार आहोत अगदी परफेक्ट हॉटेल स्टाईल व्हेज दम बिर्याणी कशी बनवायची. टिप्स आणि ट्रिक्ससह व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिल्यांदा मी घेतलेले आहेत एक कप बासमती तांदूळ. लांब आकाराचे तांदूळ घ्यायचे आहेत, स्वच्छ धुवून अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवायचे, भिजत ठेवायचे आहेत. त्यानंतर कोमट दुधामध्ये थोड्याशा पंधरा ते वीस केशरच्या काड्या घालून त्यासुद्धा भिजायला ठेवायच्या आहेत. त्यानंतर घेतलेले आहेत मी तीन ते चार मोठे कांदे. कांदा साफ करून या प्रकारे उभा लांब चिरून घ्यायचा आहे आणि हाताने या प्रकारे सगळा कांदा आपल्याला सुट्टा करून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं, जेव्हा आपण बिर्याणीला कांदा तळतो तेव्हा तो अगदी सुट्टा सुट्टा आणि छान कुरकुरीत बनतो. त्यानंतर कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचं आणि अगदी कडकडीत गरम झालं की कांदा घालायचा. मीडियम ते हाय गॅसवर कांदा एक दहा ते बारा मिनिटासाठी छान कुरकुरीत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खूप तुम्हाला आणखी हवा असेल तर जास्त तेल घालून तुम्ही जसं आपण बाकीचे पदार्थ तळतो त्या प्रकारे कांदा तळून सुद्धा घेऊ शकता, पण या प्रकारे दोन चमचे तेल घालून व्यवस्थित कांदा परतून घेतला तरी काहीच हरकत नाही. छान सुंदर सोनेरी रंग आला की कांदा बाजूला एका टिश्यू पेपरवर काढून घ्यायचा आहे. प्लेटमध्ये पसरून ठेवायचा आहे, अगदी एकावर एक ठेवायचा नाही, नाहीतर कांद्याचा लगदा होतो. त्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी, एक मोठा चमचा मीठ घातलेला आहे, खडे मसाले, तमालपत्र, तूप घालायचं आहे आणि आपण भिजवून ठेवलेले तांदूळ घालायचे आहेत. पाच ते सात मिनिटासाठी तांदूळ या पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहेत. पाणी कडकडीत गरम झाल्यानंतरच तांदूळ घालायचे आणि एक सत्तर ते ऐंशी टक्के तांदूळ शिजले की एका चाळणीवर बाजूला काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर ज्या कढईमध्ये आपण कांदा भाजून घेतला त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालून जिरे, मोहरी, काजू तुकडे करून घातलेले आहेत, गाजर आणि दोन मोठे बटाटे साली काढून मोठ्या तुकड्यामध्ये मी कापून घेतलेले आहेत. हे दोन ते तीन मिनटं आपल्याला यामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला जी बिर्याणी बनवायची आहे त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. वांगं घालू शकता, शिमला मिरची, पनीर सोबतच फणससुद्धा तुम्ही तुकडे करून घालू शकता किंवा मशरूम घातलं तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर एक मोठी वाटी दही फेटून घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा हळद, दोन चमचा लाल तिखट आणि दोन चमचे मी इथं बिर्याणी मसाला घातलेला आहे. तो नसेल तर पावभाजी मसाला घालू शकता, तोही नसेल तर घरातला ठेवणीतला काळा मसाला वापरला तरी चालेल. मी छान हे मिश्रण भाज्यामध्ये ओतायचं, गॅस कमी करून परतून घ्यायचं. माझ्या इथं हिरवे वाटाणे विसरले होते, त्यानंतर मी ते घातले आणि झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं हे पूर्ण पाणी ॲब्सॉर्ब होईपर्यंत, भाज्या शिजेपर्यंत, कोरड्या होईपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. छान भाज्यांची ग्रेव्ही आपली तयार आहे. आता बिर्याणीचे लेयर्स लावायचे आहेत.
एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये जाड बुडाचं भांडं वापरायचं आहे. त्यामध्ये सगळ्यात खाली तूप दोन चमचे लावून घ्यायचं आहे आणि भाताचा लेअर मी इथं लावलेला आहे. त्यानंतर अर्धाच भात इथं घातलेला आहे. त्यानंतर आपण जी बनवून ठेवलेली भाज्यांची ग्रेव्ही आहे ती घातली आहे. मी इथं बटाटा जास्त वापरलेला आहे. आलू दम बिर्याणी मी करत आहे. तुम्हाला हव्या त्या आवडीनुसार तुम्ही भाज्या कमी जास्त करू शकता. छान भाज्यांचा लेअर लावल्यावर हवा असेल तर थोडासा इथं कांदासुद्धा घालायचा. भात मी छान चाळणीत ठेवला होता, त्यामुळे मोकळा सुळसुळीत आणि कोरडा झालेला आहे. वरून आणखी भाताचा अर्धा लेअर लावायचा. आपण जे केशर भिजवून दूध ठेवलं होतं ते घालायचं. यामुळे बिर्याणीला चव, सुगंध, अगदी रंगसुद्धा सुरेख येतो. केशरचं दूध घातल्यानंतर आपण तळून घेतलेला कांदा घालायचा. सोबतच वरून हिरवी चिरलेली कोथिंबीर आणि थोडीशी असतील तर पुदिन्याचे पानं नक्की घाला, चव खूप छान लागते. मस्त अशी झणझणीत व्हेज दम बिर्याणी करण्यासाठी आपले लेयर्स तयार आहेत. वाटत असेल तर थोडंसं पाणीसुद्धा वरून घालू शकता, पण केशरचं दूध घातल्यामुळं आणि जाड बुडाचं भांडं वापरल्यामुळं हे बुडाला चिकटत नाही. आठ ते नऊ मिनटं छान बिर्याणीला दम देऊन घेतलेला आहे. आता अशीच अशी अगदी चमचा खालीपर्यंत घालून व्हेज दम बिर्याणी सर्व करायची. अप्रतिम लागते. सोबत थोडासा थंडगार हवा असेल तर रायतासुद्धा बनवू शकता. छोट्या भुकेसाठी भाजीपोळी करायचा कंटाळा आला असेल तर बिर्याणी ट्राय करून नक्की बघा. ट्राय केली तर कमेंट्स करून सांगा, एक लाईक करा. मी भेटते अशाच एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.